शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी दिव्य कुमार. सध्या आपण कटफळमध्ये एका शिमलाच्या प्लॉटमध्ये आलो आहोत. तर दादा नमस्ते, थोडा तुमचा परिचय आमच्या शेतकरी बंधूंना द्यावा.
नमस्ते, अनिल दुधाळ माझं नाव आहे. अ, दुधाळवाडी, रा- क- आपल्याला तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
ओके.
हो.
तर दादांच्या प्लॉटवरती व्हिडिओ करण्याचं आज एक विशेष म्हणजे आम्ही या ठिकाणी आता व्हिडिओ बनवण्यासाठीच या बेल्टमध्ये आम्ही आलो होतो आज. तर या ठिकाणी एक विशेष आम्हाला बाब जाणवली, त्यासाठी आम्ही आज दादांना थोडं फोन करून परत आम्ही बोलवून घेतलं, नव्हते दादा इथे. तर दादा थोडं या प्लॉटची पार्श्वभूमी सांगा की कशा पद्धतीनं तुम्ही आधी पण शिमला करत होता, काय करत होता आणि बोरगाव टेक्नॉलॉजी तुम्हाला भेटल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवले या प्लॉटबद्दलचे, ते थोडं सांगा दादा.
हो हो करतो. बदल म्हणजे भरपूर झालेला आहे आपल्याला.
हां,
सुरुवातीला एक अ, दोन तोड्यापतोर अ, दुसऱ्या साहेबा ट्रीटमेंट होत आपल्याला.
म्हणजे बोरगाव टेक्नॉलॉजी नव्हती वापरत आपण.
नव्हतीच त्यावेळेस, त्यावेळेस नव्हतीच.
ओके ओके.
मग ते प्लॉट पूर्ण म्हणजे बिघडत चालला असं मला वाटायला लागलं माझी मला स्वतःला.
हां हां
मग अ, दोन प्लॉट होता आपलं, एक तर पूर्ण बिघडलाच होता.
हां.
मग परत ना ह्या साहेबांना मी फोन केला, साहेब आले.
ओके. हां
मग ते बघितलं, ते साहेबांनी सांगितलं ह्या प्लॉटमध्ये मी जर आत पाऊल टाकला तर माझ्यावर काही शेप देऊ नका, प- पूर्ण गेलेला प्लॉट आहे.
हां
जर तुमच्या नशिबात सुधारला तर आपण प्रयत्न करू, औषध आहे ते आपल्याकडे.
हां
तर मी म्हणलं तुम्ही फक्त प्रयत्न चालू करा, माझ्या नशिबात सुधारा अगर जाऊ.
हां
मग ते साहेबांनी चालू केलं का मी त्या त्या फळाला म्हणजे पान सुद्धा ठेवलं नाही, पानं पाक तोडून काढली, सेटिंग तोडून काढलं.
हां
कोणच असं म्हणत नव्हतं की सुधारल प्लॉट.
हां.
पण ह्यांचं औषध चालू केलं, मी खचोटी केली, त्यातनं एक एक नंबर प्लॉट झाला ते. त्यानंतर ह्या बी प्लॉटचं एक नंबर तोडा झालं, त्याचं बी झालं. हे आता आपला तेरावा तोडा आहे चालूचा, तेरा तोडे झाले आणि जे पूर्ण गेलता व्यापारी सुद्धा मला म्हणत होती की हे प्लॉट सुधरत नाही, त्या सुद्धा प्लॉटचं मी तेरा तोडे केलं.
या प्लॉटला तेरा तोडे झालेत. तर ओके, तेरा तोडे करून किती इन्कम दादा आपण त्यातून मिळवलं?
हा, इन्कम तरी मी आता वीसच्या पुढं आहे, वीस क्रॉस केलंय.
वीस लाखाच्या पुढं आपण क्रॉस केलेला आहे या ठिकाणी.
होय, क्रॉस केलंय. हम्म.
आणि खर्चाची बाजू बघता तुम्हाला आधी जी ट्रीटमेंट तुम्ही घेत होता ती असेल किंवा आता बोरगाव टेक्नॉलॉजी घेता?
खर्चाची बात, त्या आधीच्या ट्रीटमेंटचा खर्च काय ती काय न सांगण्यासारखंच आहे.
ओके.
<laughs> त्याच्यामुळे ती विषय आता इथं कशाला मांडाय. पण इकडं जो ब- मी आलो ह्या साहेबांच्याकडे, तिथनं माझी एकदम लेवल खर्चाची बजेटमध्ये चालू झाली.
हां हां, म्हणजे ते विचारायचं आहे मला, तुम्ही करत असल्या खर्चाच्या हिशोबात आणि आत्ताच्या खर्चाच्या हिशोबात तुम्हाला उत्पादनामध्ये किंवा रिझल्टमध्ये फरक आहे का नाही?
हा, एकदम म्हणजे एकदम लय बदल आहे, लय बदल, ए लयच बदल आहे, भरपूर बदल आहे.
ओके. आता या ठिकाणी आपण दादांचा प्लॉट सुद्धा बघू शकतो. तेरा तोडे प्लॉटला झाले आहेत. या ठिकाणी आता सगळ्या ठिकाणी लागलेला हा लाग असू दे किंवा या ठिकाणी असणारे सगळे सेटिंग असू दे, तिथं दादा मागं सुद्धा दाखवत आहेत की तेरा तोडे झालेला हा आता आपण प्लॉट बघत आहोत.
हे हे मागं बी आहे बाबा, हे
खरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सगळ्या ठिकाणी बंच बंचमध्ये सेटिंग आहे, वरतीपर्यंत माल लगडलेला आहे, वरती शेंड्यापर्यंत सेटिंग मिळालेलं आहे.
तेरा तोड्याचा बाबा
या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघू शकता की काय चांगल्या पद्धतीनं म्हणजे तेरा तोडे झालेला प्लॉट हा तुम्हाला म्हणजे वाटू सुद्धा शकत नाही या परिस्थितीत आता हा प्लॉट आहे.
पहिल्या तोड्याचा पहिल्या तोड्याचा माल म्या शॉर्टिंग करून भरलाय. परत ह्यांचं ट्रीटमेंट चालू केलं का मी डायरेक्ट बॉक्सात वतलेला आहे.
ओके, म्हणजे सॉर्टिंगची गरज सुद्धा आली नाही.
पहिल्या तोड्याचा माल शॉर्टिंग, गरज सुद्धा आली नाही.
ओके,
व्यापारी सुद्धा म्हणायला लागली झाडं काढून दुसरी लावली ती का काय, <laughs> अशी परिस्थिती झाली.
म्हणजे या पद्धतीत तुम्हाला Borgave टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून रिझल्ट दिसले.
होय होय, एक नंबर रिझल्ट भेटला आपल्याला.
तर मी या ठिकाणी आता जे सोमनाथ सर आपले ट्रीटमेंट देतात, तर सर तुम्हाला माझा प्रश्न राहील की हा दादांनी सांगितलं त्या पद्धतीने डॅमेज झालेला प्लॉट होता, तर यातून आपण रिकव्हरीसाठी काय पद्धतीने ट्रीटमेंट केली,
यातून रिकव्हरी म्हणजे आम्ही ज्यावेळी प्लॉटमध्ये आलो यांनी आम्हाला म्हणजे एक आठवडा मला फोन केला, मी नुकतीच विजिट विजिट करून गेलो आणि यांचा फोन यायला लागला. एक आठ आठ दहा दिवस यांना यायला माझ्याकडून लेट झालं. पण मी ज्यावेळी प्लॉटमध्ये आलो त्यावेळी प्लॉटचं काय कंडिशन नव्हते, म्हणजे रिकवर होईल का नाही इथपर्यंत खराब झालं होतं. म्हणजे मी सुद्धा काही गोष्टीला हात टेकायला लागतात, म्हणजे होणार नाही, गॅरंटी नाही म्हणून सांगितलं होतं. पण हे करतील नाही करतील ह्या पण गोष्टी आहेत. त्यांच्या अगोदर ट्रीटमेंट हेवी घेतलेली आहे यांनी. त्याच्यानंतर मी ज्यावेळी प्लॉटमध्ये आलो फक्त मला एका गोष्टीच वाईट वाटलं की यांनी पानं काढायला चालू होतं. म्हणजे इतर लोक यांनी पानं काढायला
म्हणजे लेबर सुद्धा लेबर सुद्धा आपल्याला म्हणत होती की लोक मिरचीचे ठेके वाहते आणि तुम्ही पानाचे ठेके व्हायला लागलाय.
मी पानाची काढाय आणि हे ज्यावेळी बघितलं त्यावेळी खूप म्हणजे थोडंसं कसं तरी वाटलं आम्हालाच, कारण इतर लोकांचे पैसे चालू आहेत, लोकांचं माल चालू आहे, यावर्षी रेट आहे आणि यांची पार्श्वभूमी अशी आहे की ह्यांनी भरपूर चांगलं प्लॉट आणले होते, माल काढला होता आणि ह्यांच्या इथं असं झालंय. ते एका किरकोळ चुकीमुळं, लोकांच्या चुकीमुळं यांना असं झालंय. तर त्या ज्यावेळी आम्ही ट्रीटमेंट चालू केली, मी स्टार्टअप वापरलं सुरुवातीला, फार्मराईज आहे, एक्सी आहे, पूर्ण प्लॉट असा फोडला प्लॉट, म्हणजे पूर्ण एक इथंच प्लॉट होता आणि अक्षरशः तिथं व्हरायटी ओळखू येत नव्हती, एवढे पूर्ण चेंज होता प्लॉट.
म्हणजे फूट वगैरे करून घेतल्या?
व्हरायटीचं नाव सुद्धा आम्हाला माहिती नव्हतं की कुठली व्हरायटी
तर पूर्ण चेंज ती पूर्ण बाहेर पडल्यानंतर समजलं यायला ही व्हरायटी आहे या प्लॉटमध्ये. म्हणजे रिकव्हरी एकदम सुंदर आणि सेवन डेज कंटिन्यू चाललं, रिवर्क चाललं, टेक्स आहे टेक्स एन पी के आहे, यांना म्हणजे ऑल रेंज यांनी वापरले आणि पूर्ण बदल झाला प्लॉटमध्ये. आज अक्षरशः एवढा रेट असताना ज्यावेळी प्लॉट उपसायची कंडिशन होती तिथनं प्लॉटचा खर्च काढून पैसे बनवून दिले. आज तेरा तोड्यात तो प्लॉट म्हणजे अजून पण उभा आहे, तो असा संपलेला नाही, आज पण माल देतोय. आणि ह्या प्लॉटला पण तेरा तोडा चालू आहे, ते
चालू आहे अजून, त्याचा तोडाच करणार आहे अजून बी करणारच आहे
पूर्ण बदल आहे प्लॉटमध्ये. आज एकदम ॲव्हरेज पण चांगले निघालेले आहेत, पैसे पण चांगले झाले, म्हणजे काटावर खेळ झाला थोडक्यात, <laughs> वाचला प्लॉट.
थोडक्यात. नाही मी रोटरच मारणार होतो, साहेबांचे माझे जर भेट होत नसतं तर रोटर मारणार.
माझी विजिट चालू असताना एकदा कटिंग चालू होतं त्यावेळी पण मी व्यापारी म्हणले राव हे एक नंबर झालाय प्लॉट म्हणले, असं आम्ही पहिल्यांदा भरलं तेव्हा निवडून भरला होता, आज बॉक्समध्ये होतोय.
पहिला तोडाच निवडून भरला होता नक्की.
नक्कीच.
तर यासोबत साहेब मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की आत्ताच्या या तुमच्या बेल्टमध्ये सर्व ठिकाणी कन्सल्टंट वगैरे भरपूर आहेत, तुमच्या इथे शेतकरी सुद्धा सर्व तज्ज्ञ आहेत, तर या सर्वांच्या मध्ये <clears throat> तुम्ही जे काय आता बोरगाव टेक्नॉलॉजीला सहकार्य तुम्ही करतात, तर याबाबत तुम्हाला एखादी निगेटिव्ह कुणाची कमेंट मिळाली का, किंवा बोरगाव टेक्नॉलॉजी कशा पद्धतीनं बाबा फसवते किंवा चुकीची आहे किंवा खर्च जास्त करून घ्यायला लागले आणि त्या हिशोबात रिझल्ट देणं, असं काही तुम्हाला अनुभवाला आलं?
तर सांगायचं तर मी चार वर्षापासून बोरगाव टेक्नॉलॉजी प्रोडक्ट वापरतोय, दुकानामध्ये ठेवत होतो.
हम्म. हम्म.
पण त्यावरती काही लोकांचा विश्वास असेल नसेल माहीत नाही, पण ते हळूहळू देत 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 रिझल्ट येत येत गेले.
हम्म.
नंतर सोमनाथ साहेबांशी ओळख झाली, तिथून ते प्लॉट विजिट कर करत गेले. आधी सुरुवातीला ह्या एरियामध्ये जवळजवळ एक शंभर दीडशे एकर मिरची अशी आहे.
बरोबर.
इथं आमचा उत्तम दुधा म्हणून शेतकरी आहे, तो फक्त एक शेतकरी मागच्या वर्षी आमच्याकडे होता.
हां हां हां.
आणि त्यांचं टेक्निक पाहून किंवा त्यांचे ते रिझल्ट बघून तिथं आता आमच्या जवळजवळ वीस एकर क्षेत्र आम्ही डेव्हलप करतोय, कन्सल्टिंग करतोय.
कन्सल्टिंग करता.
दुसऱ्या वर्षीच
बरोबर.
म्हणजे त्याचे रिझल्ट वाढत गेले ना, आता आम्हाला खात्री आहे त्याचे डबल पुढच्या वर्षी येतील.
नक्कीच, म्हणजे हा आपल्याला आत्मविश्वास चांगला झालेला आहे.
म्हणजे ते वाढतच चाललंय, आत्मविश्वास आहे.
तर विशेष म्हणजे सर या ठिकाणी आपल्याला दादांसुद्धा आभार मानावे लागतील की तुम्ही सांगताल ते तसं त्यांनी ऐकलं आहे,
त्यांनी शंभर टक्के केलं.
हो हो केले.
त्याचंच आज त्यांना फलित चांगलं मिळालेलं आहे. काय होतं शेतकरी बंधूंनो, कित्येकदा शेतकरी कसं होतंय बाबा नॉलेज नाही आहे आपल्याला, कित्येक गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपण विश्वास ठेवून जात असतो पुढं. तर त्या पिरियडमध्ये दादांना थोडं काही वाईट अनुभव आले, पण त्यातून त्यांना बोरगाव टेक्नॉलॉजी माहीत झाल्यानंतर त्यांनी यातून रिकवर जे झाले, तर त्यासाठी तुम्हाला त्यासाठी तुमचं खूप खूप अभिनंदन दादा.
एक नंबर रिकव्हरी झाली, एक नंबर. <laughs>
कारण म्हणजे चांगलं एक तुम्ही उदाहरण आज या ठिकाणी सर्व शेतकरी बंधूंसमोर आहात.
हो हो,
तर खूप खूप धन्यवाद सर्व शेतकरी बंधूंसुद्धा व पाहणाऱ्या श्रोत्यांसुद्धा.
धन्यवाद.